नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th mathematics part 1 वरती. मित्रांनो, हॉट्स क्वेश्चनची ही सिरीज आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक क्वेश्चन पेपर घेतोय आणि एका क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चन नंबर 4 जो आहे त्या क्वेश्चन नंबर 4 मध्ये विचारले गेलेले जे काही प्रश्न आहेत 4 मार्काला हॉट्सचे जे मोठे प्रश्न आहेत त्यावरती आपण चर्चा करतोय. आज आपण March 2024, March 2024च्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे 4 मार्क्सला क्वेश्चन आले होते ते आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा, या ठिकाणी 2024 मध्ये आलेला जो क्वेश्चन आहे हा पहिला क्वेश्चन या ठिकाणी दिसतोय. 3 क्वेश्चन आले होते, 4 मार्काला 3च क्वेश्चन असतात, तर ते तीनही क्वेश्चन आज आपण बघूयात. हा एक पहिला क्वेश्चन तुम्हाला दिसतोय, परंतु हा या क्वेश्चनकडे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, या ठिकाणी प्रश्न काय, a tank can be filled up by 2 taps in 6 hour. म्हणजे एक टँक आहे, एक पाण्याची टाकी आहे अशा प्रकारची. ही पाण्याची जी टाकी आहे तुमच्याकडं बघा, अशा प्रकारे आपल्याकडे एक पाण्याची टाकी असेल तर इथं एक नळ आहे, अशा प्रकारे एक या ठिकाणी टॅप आहे, मोठा एक टॅप आहे आणि एक छोटा एक टॅप आहे, असे नळ आहे. हे नळ चालू केले की पाण्याची टाकी भरणार आहे. इथं यांनी काय सांगितलं की हे 2 नळ जर एका टायमाला चालू केले तर 6 आवर्स, 6 तासामध्ये ही टाकी पूर्ण भरते. 2 नळ आहेत, एका टायमाला दोन्ही नळ उघडले, दोन्ही टॅप उघडले तर पाणी त्या टाकीमध्ये येणार आहे आणि टाकी 6 तासामध्ये पूर्ण भरणार आहे. ओके, आता पुढे प्रश्न असा आहे, the smaller tap alone take 5 hours more than the bigger tap alone. जर फक्त समजा आपण असं केलं की फक्त मी स्मॉलर टॅप जर का चालू केला किंवा फक्त बिगर टॅप चालू केला, फक्त बिगर टॅप चालू केला तर 6 पेक्षा जास्त तास लागणार आहे टाकी भरायला. ओके, आणि जर स्मॉलर टॅप आहे फक्त चालू केला, ओनली स्मॉलर टॅपच चालू केलेला आहे, फक्त छोटाच नळ चालू केलेला आहे तर टाकी भरायला जास्त वेळ लागणार आहे, कारण नळ छोटा आहे, पाणी कमी पडणार, त्याच्यामुळे टाकी भरायला जास्त वेळ लागणार आहे. आणि मोठा जो नळ आहे त्याने पाणी वेगाने येणार आहे, त्याच्यामुळे टाकी भरायला कमी वेळ लागणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे, फक्त जर मी छोटा नळ चालू केला तर किती वेळात टाकी भरेल आणि फक्त मोठा नळ म्हणजे मोठा टॅप चालू केला तर किती वेळामध्ये टाकी भरेल ते आपल्याला काढायचं. म्हणजे दोन्ही नळ एका वेळेस चालू केले, दोन्ही टॅप एका वेळेस चालू केले तर 6 तास लागतात, 6 आवर्स लागतात. पण छोटा नळ फक्त चालू केला म्हणजे छोटा फक्त टॅप चालू केला तर किती वेळ लागेल पाण्याची टाकी भरायला, आणि फक्त मोठाच नळ चालू केलेला असेल तर किती वेळ लागेल हे आपल्याला काढायचं आहे. या ठिकाणी बघा, इथं आपण या ठिकाणी लिहूयात की बघा the bigger टॅपचा विचार करू आपण, पहिला बिगर टॅपचा विचार करू. ओके, तर बघा या ठिकाणी the bigger tap बिगर टॅप बघा alone take x hours, x hours, x hours आपण म्हणू शकतो, एक्स आवर आपण टू फिल the tank. बघा the tank <coughs> to fill the tank. बघा the bigger tap alone take x hour, x hours आपण समजा तो हे करतोय, and smaller tap, and the smaller tap alone take x plus 5 hours. कारण स्मॉलर टॅपला काय सांगितलं यांनी, बघा इथं काय सांगितलं की बिगर टॅप जो आहे या त्याला जर एक्स आवर्स लागत असेल तर स्मॉलर टॅपला किती लागतं, स्मॉलर टॅपला take 5 hours more than bigger tap. म्हणजे बिगर टॅपला जर एक्स आवर्स लागत असेल तर स्मॉलर टॅपला काय लागणार आहे, x plus 5 hours. Bigger टॅपला x hours आणि स्मॉलर टॅप जो आहे त्याला लागणार आहे x plus 5 hours to fill the tank. Okay, to fill the tank, fill the tank झालं टँक. हे लक्षात आलं असेल तुम्हाला. हे आपण या दोन्ही गोष्टी आपण घेतल्या. मग आता या ठिकाणी बघा इथं एक मुद्दा महत्वाचा आहे की बाबा अ टँक can be, बघा इथं जर आपण जर दोन्ही टॅप जर एका वेळेस आपण चालू केले, छोटा आणि मोठा, तर काय होतं, a tank can be filled up by 2 taps in 6 hour. जर दोन्ही टॅप जर एका वेळेस जर चालू केले, इथं आपल्याला दिले अ टँक, हे आपण या ठिकाणी लिहूयात, a tank can be filled up by 2 taps in 6 hours. बरोबर. जर दोन्ही टॅप्स जर आपण एकाच वेळेस चालू केले तर 6 तास लागतात, 6 आवर्स लागतात. मग हिचं इक्वेशन कसं बनवायचं बाबा, त्याच्यावरती छोटीशी आपण या ठिकाणी चर्चा करूयात. इक्वेशन तयार करता आलं पाहिजे. इथे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार होईल आणि ते क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करून आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. बघा या ठिकाणी कसं इक्वेशन तयार करायचं बघा, हे एक्स आवर आणि हे एक्स प्लस 5 आवर, म्हणजे छोटा नळ आणि मोठा नळ दोघं एकाच बाजूला एकाच वेळेस चालू करायचे. बघा जो मोठा जो बिगर टॅप आहे त्याला लागतात एक्स आवर, स्मॉलर टॅपला लागतात एक्स प्लस 5 आवर्स, पण दोघे एका वेळेस चालू करतो त्यावेळेस 6 आवर्स लागतात. मग इथं इक्वेशन बनताना काय करायचं माहिती आहे का, 1 अपॉन एक्स प्लस स्मॉलर टॅपला लागतात एक्स प्लस 5 आवर, म्हणून 1 अपॉन एक्स प्लस 5 यांचे रेसिप्रोकल लिहायचे आणि 6 आवर्स लागतात दोघांना एकासोबत, म्हणून 1 अपॉन 6 या ठिकाणी आपण अशा प्रकारे हे कॅल्क्युलेट करायचं. लक्षात घ्या, ज्यावेळेस टाइमचा विषय येतो, त्याचबरोबर काळ, काम वगैरे अशा प्रकारचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस अशा प्रकारचं आपला रेसिप्रोकल वापरायचे.
बिगर टॅपला लागतात एक्स आवर म्हणून 1 upon x, plus smaller टॅपला लागतात एक्स प्लस 5 our म्हणून 1 upon x plus 5 is equal to total दोघे जर एका वेळेस चालू केले, इथं प्लसचं साईन देऊन is equal to 1 upon 6 hour लागतात. ओके, 6 आवर लागतात म्हणून 1 अपॉन 6. आता इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, x into x plus 5, x plus 5च राहतील, प्लस 1 इंटू एक्स एक्स राहील, divided by x into x plus 5 करू, x into x plus 5 करूयात is equal to 1 upon 6. आता x plus x 2x, मग या ठिकाणी येतील 2x plus 5 divided by एक्सने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, एक्स इंटू एक्स एक्सचा square plus x into 5 5x is equal to 1 upon 6 आपल्या जागेवर. आता इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. पहिलं बघा या दोघांचं 1 into x square plus 5x, x square plus 5 एक्सच राहणार, इथे काही बदल होणार नाही, is equal to 6ने याला मल्टिप्लाय करू, 6 into 2x, 6 2 जा 12x आणि प्लस 6 5 जा 30 झालं. सगळ्यांना एका बाजूला आणा, एक्स स्क्वेअर आपल्या जागेवर प्लस 15x आपल्या जागेवर, 12x plus इकडे आले मायनस 12x लिहिले, 13 प्लस इकडे आले मायनस 13 लिहिले, is equal to 0 लिहिले. ओके, आता आपल्याकडे आलं एक्स स्क्वेअर आपल्या जागेवर, 15 मधून सॉरी 5, मी 15 लिहिले, 5 पाहिजे ॲक्च्युली, तर 5 मधून 12 जात नाही, मग आपण काय करू, 12 मधून 5 मायनस करू, 5 मधून 12 जात नाही, 12 मधून 5 गेले राहिले 7, मग या ठिकाणी लिहिले 7x, मोठ्या नंबरचा साईन मायनस आणि हे मायनस 30 is equal to 0. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी हे जे इक्वेशन आपल्याला दिसतंय क्वाड्रॅटिक इक्वेशन, हे जे तयार झालेलं आहे ना, याला सॉल्व्ह करायचं आणि याला सॉल्व्ह करून जी एक्सची व्हॅल्यू येईल ते आपलं उत्तर असणार आहे, बरोबर. आता याला सॉल्व्ह करण्यासाठी आपण काय करतो, मला काय करायचं की 30 जो आहे शेवटी त्याला एका बाजूला घ्यायचं आहे, फॅक्टर्स पाडायचे आहेत ना. मग याला तुम्ही कुठल्याही मेथडने सॉल्व्ह करा, फॉर्म्युला मेथड आहे, कम्प्लिटिंग the square method आहे किंवा तुमची फॅक्टरायझेशन मेथड आहे. आपण फॅक्टरायझेशन मेथडने बघूया. 30 मल्टिप्लिकेशन कोणाकोणाचे येतं, 2 इंटू 15 केलं की 30, 10 3 जा 30, 6 5 जा 30, या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन या ठिकाणी 30 येते. पण याच्यातून एकच जोडी निवडायची. कुठली जोडी निवडायची बाबा, की ज्यांची सबस्ट्रॅक्शन 30च्या अगोदर मायनस साईन आहे, सबस्ट्रॅक्शन 7 पाहिजे. कोणाची सबस्ट्रॅक्शन 7 येते, 10 आणि 3ची, 10x आणि 3x, कारण 10 मधून 3 गेले की आपल्याकडे किती उरतात, 7 उरतात. मग आता यांची सबस्ट्रॅक्शन होणार आहे. आता यांना साईन कुठलं द्यायचं, सबस्ट्रॅक्शन होणार आहे म्हणजे एकाला प्लस एकाला मायनस. मग मोठा नंबर जो आहे त्याला काय करा, 7xच्या अगोदर मायनसचं साईन आहे, मोठ्या नंबरला मायनसचं, छोट्या नंबरला प्लसचं, आणि मायनस 7xच्या ऐवजी यांना लिहून टाका. बघा, x square minus 10x plus 3x minus 30 is equal to 0. आता हे दोघे जण, हे दोघे जण याच्यातून कॉमन काढा, दोघांमधून एक्स कॉमन निघेल, ब्रॅकेटमध्ये एक्स स्क्वेअरचा एक्स राहिला, मायनस 10x मधून एक्स बाहेर फक्त राहिला 10, प्लस 3x आणि 30 दोघांमधून 3 कॉमन काढू, कारण 3 आणि 30 दोघे सुद्धा 3च्या टेबलमध्ये येतात म्हणून 3 कॉमन काढलं, 3x मधून 3 बाहेर आला, फक्त राहिला x, minus 3 10 जा 30 म्हणून 10 is equal to 0. X minus 10 2 time आहे, एक्स मायनस 10ला एकदाच लिहा आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहा एक्स प्लस 3ला is equal to 0. आता बघा दोन आन्सर येतील, x minus 10 is equal to 0, or x is plus 3 is equal to 0. ही दोन आन्सर आली. आता x minus 10 आहे, पलीकडे गेला प्लस 10 झाला बरं का, दोन आन्सर आले. आता इथं x minus 10 आहे, पलीकडे गेला plus 10, therefore x is equal to 10 आलं or x is equal to plus 3 आहे, पलीकडे गेला मायनस 3. ओके, मायनस 3 या ठिकाणी लिहिलं. आता जर आपण व्यवस्थित विचार केला तर आपल्याकडे x is equal to 10 आपण घेऊ शकतो, कारण टाइम जो आहे तो निगेटिव्हमध्ये नाही सांगतायत, टाइम हा नेहमी पॉझिटिव्हमध्ये सांगतो आपण, म्हणून या ठिकाणी x is equal to 10 घेऊ. X is not equal to negative 3. Okay, मग आता आपण या ठिकाणी काय करूयात, आपल्याला जो प्रश्न विचारला, काय विचारला बाबा, find the time required by each tap to fill the bank separately, tank separately, म्हणजे फक्त. मग आता आपण काय करू, पहिलं बिगर मी शॉर्टकटमध्ये लिहितो, बिगर टॅप, बिगर टॅपला किती टाइम लागणार आहे, एक्स आवर्स लागतो. एक्सची व्हॅल्यू 10 म्हणून 10 आवर, म्हणजे बिगर टॅप जर फक्त चालू केला तर 10 आवर्समध्ये तुमची टँक जी आहे ती फिल होईल. आणि स्मॉलर टॅपला जर चालू केला तर स्मॉलर टॅपला किती वेळ लागतो, एक्स प्लस 5 आवर्स लागतात, बरोबर. स्मॉलर टॅपला आहे एक्स प्लस 5 आवर्स, इथं आपण म्हटलं स्मॉलर टॅपला एक्स प्लस 5 आवर्स. मग एक्सची व्हॅल्यू आहे 10, 10 प्लस 5 किती झाले बाबा, 15. या ठिकाणी 15 आवर्स आपण लिहू शकतो. तर अशा प्रकारे हा जो क्वेश्चन आहे तो आपण सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, तर यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघूया. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर अजून लाईक केलं नसेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आता हा जो एक प्रश्न आपल्याला दिसतोय, या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे की इथं बघा the following table, ही नाही तर टी पाहिजे, the following table shows that classification of percentage of marks of student, म्हणजे विद्यार्थ्यांना मिळालेले जे काही मार्क्स आहे त्यांचे पर्सेंटेज दिलेले आहे आणि नंबर ऑफ स्टुडंट दिला आहे. तर त्याच्यावरून आपल्याला पॉलिगॉन काढायचा आहे, म्हणजे हिस्टोग्राम न काढता डायरेक्टली एक पॉलिगॉन काढताय. पॉलिगॉन जर तुम्हाला काढायचा असेल तर बघा तुम्हाला एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसचे कॉर्डिनेट आपल्याला पाहिजे. इथं कॉर्डिनेट असे आपल्याला घ्यायला लागतात, अशा प्रकारे पॉईंट दाखवायला लागतात. मग त्यासाठी तुम्हाला एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस पाहिजे, म्हणजे एक्सचे कॉर्डिनेट आणि वायचे कॉर्डिनेट पाहिजेत. वायचे कॉर्डिनेट म्हणजे नंबर ऑफ स्टुडंट हे वायचे कॉर्डिनेट असतात आणि एक्सचे कॉर्डिनेट म्हणजे तुमचा क्लास मार्क जो असतो ना तो आपल्याला या ठिकाणी काढावा लागणार आहे. बघा काय करायचं माहिती आहे का या क्वेश्चनमध्ये, प्रत्यक्षात आपण या ठिकाणी बघूयात. बघा इथं आपल्याला दिसतंय, इथं काय करायचं, क्लास मार्क एक काढायचं. हे नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे तुमची वायची व्हॅल्यू असते आणि क्लास मार्क म्हणजे तुमची एक्सची व्हॅल्यू असते. फक्त इथं लक्षात घ्यायचं, 20 to 40च्या एक अगोदर घ्या, 0 to 20 होतील आणि 80 to 100च्या नंतर एक या ठिकाणी येईल 100 to 120. अशा प्रकारे एक एक्स्ट्रा या ठिकाणी आपल्याला एक रो आपल्याला घ्यावा लागेल. ओके, एक एक्स्ट्रा घ्यायचा. आता यामध्ये बघा यांचा क्लास मार्क काढायचा. क्लास मार्क म्हणजे या दोन नंबरच्या मधोमध येणारा नंबर, या दोघांच्या मध्ये. मग 0 आणि 20च्या मध्ये येणारा नंबर कोण असणार आहे बाबा, 10 असणार आहे. ओके, 0 आणि 20च्या मध्ये येणारा नंबर आपल्याकडे असणार आहे 10. मग या ठिकाणी आपण लिहू 10 आणि ते समजा 0 असेल.
20 आणि 40च्या मध्ये येणारा नंबर 30. जर तरी सुद्धा अडचण असेल तर एक आयडिया करायची. बघा काय करायचं, 20 to 40 याचा जर तुम्हाला क्लास मार्क काढायचा आहे तर काय करायचं, 20 प्लस 40 करायचं आणि डिवायडेड बाय 2 करायचं. 20 प्लस 40 डिवायडेड 20 प्लस 40 किती 60 डिवायडेड बाय 2, 60 अपॉन 2 किती 30, म्हणजे तुमचं 30 उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण काढू शकतो. 40 to 60 यांच्यामध्ये येणारा नंबर कुठला आला 50. 60 to 80 मध्ये कोण येतं 70 आणि 80 to 100 मध्ये कोण येतं 90 आणि 100 to 120 मध्ये काय येतं 110 आणि इथं समजा एक 0 लिहून टाका. मग आता हे जे पॉईंट्स आहेत ते आपल्याला इथं दाखवायचे आहेत, पण हे दाखवत असताना आपल्याला या ठिकाणी इथं एक्स ॲक्सिस आपला असतो. बघा इथं दोन ॲक्सिस आहे आपल्याकडे, हा एक्स ॲक्सिस आहे आणि इथं आपल्याकडे समजा वाय ॲक्सिस आहे. ठीक आहे, आता या ॲक्सिसवरती या सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत. इथं आपला 0 आहे. ठीक आहे, आता समजा इथं एक असा बाण करा बाबा, इथं एक बाण करून टाका, डोक्याला ताप नको. आता इथं काय करा, एक एक पॉईंट घ्या. समजा इथं 10 20 30 40 50 60 70 80 90 100 110 120 वगैरे. बघा इथं आपण हे लिहू 10 20 30, त्याच्यानंतर बाबा समजा इथं लिहिले 40 50 60 70 80 90 100 110. ठीक आहे, आता हे सगळे काय आहेत बाबा, हे सगळे आपल्याकडे आहेत पर्सेंटेज. हे जे आहेत ना, हे क्लास मार्क जे आहेत ना, हे सगळे पर्सेंटेज आहेत. मग इथं लिहायचं आपण रिझल्ट लिहूया. त्या ठिकाणी काय लिहू, रिझल्ट, रिझल्ट. आणि हे कशामध्ये रिझल्ट आहे बाबा तुमचा, पर्सेंटेजमध्ये लिहिला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा काय, आता आपल्याला हे उभे काय बाबा, हे जे नंबर ऑफ स्टुडंट आहे, वायची व्हॅल्यू अशी उभी लिहायची. हे पण बाबा बघा 25 65 80 15, म्हणजे इथं पण लिहा 10 10च्या गॅपने लिहू शकता तुम्ही. 10 20 30 40 50 60 70 80 90 100. बघा 10 आहे, 20 आहे, 30 आहे, 40 आहे, 50 आहे, 60 आहे, 70 80 90 100. आणि हे काय बाबा नंबर ऑफ स्टुडंट. मग इथं लिहा बाबा number of student, number of student. Okay, हे सगळे तुमचे नंबर ऑफ स्टुडंट आहे आणि हा काय बाबा आपला रिझल्ट आहे. ठीक आहे, आलं. आता हे जे काही पॉईंट्स आहेत, आता या पॉईंट्सला आपल्याला इथं ठेवायचं आहे. ठीक आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला इथं स्केल पण लिहायचं. Scale on X axis 1 centimetre is equal to 10% आणि on Y axis 1 centimetre is equal to 10 student, असा स्केल तिथं बाजूला लिहू शकता. आता हे पॉईंट दाखवताना पहिला काय बाबा 10, एक्सचा 10 आणि वायचा 0. 10 आणि 0 कुठं, एक्सचा 10 इथं आणि वायचा 0 येतो. 10 आणि 0 तुमचा पॉईंट इथे येणार. दुसरा पॉईंट काय, 30 आणि 25, एक्सचा 30 वायचा 25 म्हणजे इथं कुठं येणार तरी येणार आहे, बरोबर. 30 आणि 25, 30 आणि 25 झाला. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट काय बाबा, 50 आणि 65. एक्सचा 50 इथं आणि 65 कुठं साधारणतः इथं मध्ये येईल कुठंतरी. आता मग अंदाजे येईल माझं, कारण माझ्याकडं एकदम ग्राफ पेपर नाही आहे, बरोबर. 50 आणि 65, 65. मग इथं लिहा बाबा एक्सचा 50 आहे पहिला आणि वायचा 65 आहे. त्याच्यानंतर काय बाबा 70 आणि 80. एक्सचा 70 इथं आणि वायचा 80 कुठं साधारणतः इथं असेल, 70 आणि 80. मग इथं लिहितो आपण 70 आणि 80, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे काय आहे, 90 आणि 15 आहे. एक्सचा 19 आणि वायचा 15 काय 20 आणि 10च्या मध्ये साधारणतः इथं येईल. काय बाबा तुमचा आला 90 आणि या ठिकाणी 15. आणि शेवटचा कुठला 110 आणि 0, मग तो या ठिकाणी तुमचा इथं आला, ठीक आहे. आता काय करा, या सगळ्यांना जोडून घ्या, पट्टी घ्या, यांना जोडा, या दोघांना जोडा, या दोघांना जोडा, यांना जोडा, यांना जोडा, यांना जोडा, संपला विषय. अशा प्रकारे आपल्याला हा ग्राफ काढता येऊ शकतो. एकदम सिंपल आहे मित्रांनो, पॉलिगॉन काढणं खूप सिंपल आहे. तर हे आपल्याला मार्क आहेत, हे हातातले मार्क अजिबात घालवायचे नाही आहेत. याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. ओके, येस. तर आता शेवटचा जो काही प्रश्न आहे आपला, त्या शेवटच्या प्रश्नाकडे आता आपण वळूयात. बघा लास्ट क्वेश्चन आपल्या समोर आहे हा. हा जो प्रश्न आहे इथं बघा आय पाहिजे इथं, आले मधले मधले शब्द कुठं उडालेत काय माहिती. इन महिला बचत गट, बघा महिला बचत गटामध्ये Kavita invested 20 rupees first day. बघा या ठिकाणी रुपीज 20 पहिल्या दिवशी ती इन्व्हेस्ट करते. 50 rupees on the second days, sorry 40 rupees on the second days, 60 rupees on the third days, अशा प्रकारे तिची इन्व्हेस्टमेंट चालू आहे. नंतर 80 असेल, 100 असेल, अशा प्रकारे ती दररोज ती 20-20 रुपीज एक्स्ट्रा वाढवते. म्हणजे ही एक अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे, लक्षात घ्या. अरिथमॅटिक प्रोग्रेशनमधला हा क्वेश्चन आहे. बघा तुम्ही जर पुस्तक उघडलं तर शेवटची जी एक्सरसाइज आहे 3.4 अरिथमॅटिक प्रोग्रेशनची, त्याच्यातला पहिला क्वेश्चन आहे, ज्याच्यामध्ये सानिकाचा क्वेश्चन आहे. त्याच्यामध्ये सानिका काय करते, पहिल्या दिवशी 10 रुपीज, दुसऱ्या दिवशी 11 रुपीज अशा प्रकारे ती इन्व्हेस्ट करते. तशाच प्रकारचा हा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये ती रोज 20-20 रुपीज एक्स्ट्रा ॲड करते. आज 20 रुपीज इन्व्हेस्ट केले, उद्या 40, मग 60, मग 80 अशा प्रकारे ती इन्व्हेस्ट करते. तर if she save like this then what would be her total saving in the month of February 2020. आता फेब्रुवारी 2020 बघा, फेब 2020 या महिन्याची टोटल तिची इन्व्हेस्टमेंट काढायची. याच्यामध्ये काय सांगितलं की बाबा हिची टोटल इन्व्हेस्टमेंट किती, म्हणजे पहिल्या दिवशी तिने इन्व्हेस्ट केलेली रक्कम अधिक दुसऱ्या दिवशी इन्व्हेस्ट केलेले पैसे अधिक तिसऱ्या दिवशी अधिक चौथ्या दिवशी अधिक पाचव्या दिवशी अधिक करत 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 सगळ्या दिवसांची फेबमधल्या सगळ्या दिवसांची टोटल. पण फेबमध्ये कधी कधी 29 डेज असतात आणि कधी कधी 28 डेज असतात, तुम्हाला माहिती आहे. मग या सगळ्या दिवसांची टोटल मग 29 डेजची टोटल करायची का 28 डेजची? त्याचा टोटल करण्यासाठी मला एस एनचा फॉर्म्युला वापरायचा. मग एस 29 लिहू का एस 28 लिहू, बाबा काय करू? मग लक्षात घ्या, लीप इयर असतं एक, त्या लीप इयरमध्ये तसं जर आपण रेग्युलरली बघितलं तर 365 डेज असतात एका इयरमध्ये, पण लीप इयर असेल तर 366 डेज असतात. मग लीप इयर कुठलं असतं? ज्याच्यामध्ये 366 डेज असतात आणि त्याच्यामध्ये तुमचा फेब्रुवारी 29 डेजचा येतो. बघा ज्या इयरला 4ने आपण डिवाइड करू शकतो, बघा फेब्रुवारी 2020 याला आपण 4ने डिवाइड करू शकतो, म्हणून हे लीप इयर. आणि याच्यामध्ये तुमचा जो फेब्रुवारी जो असतो तो 29चा असतो. त्याचबरोबर फेब्रुवारी 2016 हा पण लीप इयर, याला पण 4ने डिवाइड करू शकतो 16ला. 2012, त्याचबरोबर 2008 हा सुद्धा तुमचा लीप इयर झाला. त्याचबरोबर 2024 हे जे वर्ष आहे 2024 हे सुद्धा लीप इयर आहे. 2028 दर 4 वर्षांनी हे लीप इयर येत असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. समजलं तुमच्या? तर अशा प्रकारचे जर असेल तर ते लीप इयरमध्ये. म्हणून आता आपल्याला काय करायचं, S29 काढायचं, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा इथं जर आपण बघितलं तर ए ची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याकडे काय दिली बाबा 20 आहे. ए is equal to आपल्यासाठी 20 आहे. बघा Kavita invested in first day 20 rupees, म्हणून A is equal to 20. आणि इथं डीचा जर विचार केला तर दररोज ती 20 20 रुपीज वाढवत जाते, म्हणून काय झालं 40 मधून 20 गेले 20, 60 मधून या ठिकाणी आपल्याकडं 20 गेले, 40 गेले 20, म्हणजे D is equal to 20. आणि आपल्याला काय करायचं आहे की बाबा saving in the month of Feb 2022, बघा टोटल हर बाबा बघा या ठिकाणी her total saving in the month of February 2020 is equal to बाबा is equal to आपल्याला किती in Feb 2020 is equal to S29. Okay, S29. मग त्यासाठी आपण कुठला फॉर्म्युला वापरणार, एस एनचा. S29 आपल्याला काढायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी एस एनचा फॉर्म्युला वापरूयात. मग एस एनचा आपला फॉर्म्युला आहे n upon 2 in bracket 2a plus n minus 1 into d bracket complete, हा फॉर्म्युला आहे. तर या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू टाकल्या की आपला आन्सर या ठिकाणी ऑटोमॅटिकली येऊ शकतो. फॉर्म्युलाला एक चौकट करा. एस एनच्या जागेवर काय लिहायचं बाबा, S29. मला काय करायचं, S29 काढायचं आहे. Is equal to एनची व्हॅल्यू 29 आहे म्हणून 29 अपॉन 2 ब्रॅकेटमध्ये 2 इंटू एची व्हॅल्यू किती, तर 20 दिले म्हणून 20 लिहा, प्लस एन मायनस 1, एन किती बाबा 29 मायनस 1 इंटू डीची व्हॅल्यू आपल्याकडे किती आहे 20 आहे, ती लिहिली. 29 अपॉन 2 आपल्या जागेवर, 22 जा 40, 29 मधून एक गेले 28 आणि इंटू आपल्याकडे हे आले 20. ठीक आहे. आता इथे तर बघा या ठिकाणी आता 29ला 2 ने आपण डिवाइड करू शकतो, पण काय टेन्शन नाही करायचं, डिवाइड नाही करायचं, नंतर आपण डिवाइड करू. हां, 29 अपॉन 2 40 आपल्या जागेवर प्लस 28 2 जा किती झालं 560. ओके, 29/2 आपल्या जाग्यावर, ब्रॅकेटमध्ये 40 प्लस 560 किती झालं आपल्याकडं? आपल्याकडे आलं इथं 600. ठीक आहे, 29 आपल्या जागेवर इंटू 2ने 600ला डिवाइड केलं तर आपल्याकडे किती आन्सर आलं? 300. आता 300 इंटू 29 किती आलं? 29 3 जा 87 आणि त्याच्यावरती हे 2 0, म्हणजे किती आलं? 8700. तिची जी इन्व्हेस्टमेंट आहे त्या वर्षाची 8700 हे आपलं आन्सर करेक्ट असणार आहे. म्हणजे total saving by Kavita in month of February 2020 8700, 8700 हे आपलं उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाता येईल. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं, March 2024ला जे इम्पॉर्टंट क्वेश्चन, जे क्वेश्चन आले होते हॉट्स, त्यावरती आज आपण चर्चा केले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरी क्वेश्चन पेपर घेऊन येणार आहोत आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.